नगरला शिवराय केसरी कुस्ती स्वर्गाला अर्धा किलो सोन्याची गदा होती आणि ती हसेल केली या महेंद्र गायकवाडने महेंद्रा भाऊबली महेर महेंद्रा सगळ्याला आपल्याला पाहता पाशे पाच कमालजी तुमचडी और गोरुजनता चढे पैलवाजे जनते मैदान पिराळे कुस्ती करा तगडी कुस्ती चालू आहे लक्ष्यावर लक्ष लागलेलं आहे लक्ष्यावर लक्ष असेल तर कुठलीही गोष्ट साध्य आणि कुस्ती चालू झाल्याबरोबर पैलवाना अंगभर डोळे पण फक्त आणि फक्त समोरचा तेवढा दिसत असतोय अशी कुस्ती असं रंगलेलं मैदान संता, संता था था कुस्ती मैदाना जमले महाराष्ट्राची भूमी शूरवीरांची भूमी साधू संतांची भूमी डोक्याने चालतात ते मंत आणि ज्ञानी करतात ते संत आणि या संतांच्या भूमीत आज मल्ल युद्ध झळकाय लागलेला आहे वर्षार्थ आणि मर्दुमकी म्हणजे कुस्ती वर्षार्थ आणि मर्दुमकीवर खर्च आज भाऊंनी केलेला आहे तगडी कुस्ती लागलेली आहे डाव आणि प्रतिडाव पाहिजे आत्याक आणि आक्रमण पाहिजे केल्याने होत आणि केलं पाहिजे समोरचा काय करणार याच्या पेक्षा मी काय करणार हे महत्वाचं आहे आणि प्रेक्षकांना एक सूचना दिली आहे जरा जुन्या पैलवानांचा सा इतिहास सांगा बरोबर का बऱ्याच जणांनी ते सूचित केलं जुन्या पैलवानांचा आम्हाला इतिहास माहिती व्हावा जरा जगत येत्या कामाचा इतिहास सांगतोय ऐका कामा जगा जेता झाला उंची भरत नाही म्हणून जात नव्हता जाहीर केला माझ्या पट्ट्या पुढे कोण दहा मिनिटं टिकला तरी दहा हजार डॉला पहिल्या दिवशी दहा लढले दहाच्या दहा ठुकोर काढले दुसऱ्या दिवशी बारा लढले बाराच्या बारा लोळा गोळा केले आणि जनतेत आवाज उठला भारताच्या कामाला भाग घेऊन दिला पाहिजे कामाने भाग घेतला कामा जगा झाला जिस्को बरोबर फायदलला कुस्ती आली होती जिस्को फार मोठा होता पैलावर व्यायाम करायचा त्याच्या मनाला ती गोष्ट लागली पुन्हा तयारी करून भारतात आला आणि कुस्ती लागली पुन्हा बेचाळीस सेकंदात आकडे ला आसमान दाखवला गामाने जिस्को भारताची फायनल झाली गामा पाकिस्तानात राहायला गेले एक जाती दंगा उसळले होते एक जमाव गमाच्या तालमीव चालून आला होता हिंदूला बाहेर काढा मारत होते छातीचा कोड बुडो आणि सांगितलं माझ्या देहाचे खंडोळ काढा नंतर कर लावा जमाव शांत झाला आणि निघून गेला धर्मनिरपेक्ष होते कामा भक्त होते कामाकपणे पण गायू झाला प्यारलीस या भोतावरती कोणाचा हात धरायची ताकद नव्हती गामाचा त्या हाताने माशी सुद्धा मारता येईल अशी परिस्थिती झाली गामाची मातारपणी कामाला मदत कोणी केली झिस केली सांगण्याचं तात्पर्य एवढं कुस्ती सांगण्याचं तात्पर्य एवढं कुस्ती म्हणजे काय जन्माला जन्मीच वैर नाही कुस्ती खेळ आहे आणि कुस्ती खेळाडू तरी स्वीकारायची असते हार जीत होत असते विजय पराभव होत असतोय चला अभिवान कुस्ती करा डाव प्रति डाव पाहिजे असा दैदिप्यमान इतिहास गामाचा आजही सण म्हणलं जात काय गामा, गामा गुण गेला नाही मग गामा केवढे मोठे पैलवान होते याचा जरा विचार करा कोरोनाला कोरोनाच्या काळात लाल मातीत घाम करणारे पैलवान दुसऱ्याच्यात रोजगारीने जाय लागले अशी परिस्थिती झाली कुस्ती क्षेत्राची वर्षा जोडीतले दहा बारा पैलवान दोनाचा चार हात करून घराकडे कर गेले परपंचाला लागले शबास कुस्ती बैवास मैदा प्रेक्षकांनी फक्त टाळ्या करून पैलवाना प्रोत्साहन द्यायचंय टाळ्या करायला जीएसटी टॅक्स काही लागत नाही टाळ्या केल्याने समोरच्याला प्रोत्साहन मिळतं आणि आपल्या शरीरात ऊर्जा निर्माण होते हे योगात सांगितलेलं आहे त्याला कुस्ती करा दोघांनी एकमेकांच्या चड्ड्या पकडलेले आहे दोन तुल्यबळ पैलवान आहे खट्ट कुस्त्या काटा कुस्त्या जोडी जोड तोडी सोडाच्या कुस्त्या फुकटचा पैसा जाणार नाही रुपया रुपयाचा मोलच होणार हे कसाब हे कौतुक हिंद केसरी पैलवान रोहित पटेल त्रिपल भारत केसरी पैलवान विजय भाऊ चौधरी तर कुस्ती करा थांबायचं नाही बैलवाजी कुस्ती आल्या बार होणार नाही कुस्ती छुटे की नाही महेंद्र काम बहुत बडाय महाराष्ट्र मिट्टी का कुस्ती कुस्ती नाम में। चले नाम भी, कमो, और दाम भी कमो, अपना नाम रोशन करो का जगायचं आणि कशासाठी जगायचं काय वाढवायचं काय फुलवायचं काय जोपासायचं हे कळलं पाहिजे आताच भाऊंनी सांगितलं येणारी तरुण पिढी उद्याचं भविष्य आहे येणारी तरुण पिढी निरोगी निर्याती राहिली पाहिजे आजच्या काळात संपत्ती ना महत्वाची नाही संतती महत्वाची आहे आजचा तरुण व्यसन आणि फॅशन या दोन गोष्टींच्या आधी गेलेला आहे विनाशाच्या कड्यावर खेचणारे तरुण पिढीला आदर्श निर्माण करण्यासाठी हे संयोजन हे नियोजन केलेलं आहे मारुती भाऊ माने सहा तीन एकोणीसशे ते कुस्ती गाजली होती आणि त्याचीच आठवण आज जामनेर मध्ये येते अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला आज रविवार सुपर संडे डे खरो फार मोठ संयोजन आणि नियोजन केलेलं आहे अकरा जानेवारी एकोणीशे सत्त्यात्तर ला बेळगावलाही हरिचंद्र बिराजार बाबांची गुस्ती महाबलि सतपाल बरोबर झाली होती हरिश्चंद्र बिराजरा मारुतीबाऊबाजी असते मल्ल सम्राट विष्णुपंत सावरजी असते त्याचबरोबर गणपत खेरकरांना असते कितीतरी परिवार आज आपल्या मध्ये नाही पण त्यांच्या नावाचा उल्लेख केला जातो मरावे परी कीर्ती रूपी व्हावे या लाल मातीच्या माध्यमातून या हरवती मृत्युमय मृत्यु जन्म होना तो कर्मों की बात है मृत्यु होना तो समय की बात है मृत्यु के बाद दिलों का घर करना, जला तो कर्मों की बात है कब्जा महेन्द्र ने मिो कब्जा घेतलेला आहे महेंद्र गायकवानी दो दोन तुल्यभा पैलवान झाडताय आणि गिरशाला लांबवण्याचा प्रयत्न चालू चालूय डंकी टाकण्याचा प्रयत्न प्रतिस्पर्धी करतोय डाव आणि प्रति डाव हे दुधारी शस्त्र असतंय डाव करणारा कजबी असावा लागतो नाव हे भुमर्यासारखे असत डाव करणारा कजबी नसे तर नाव अंगावरती उलटत असतोय कुस्ती करा नाव आणि प्रतिदाव कुस्तीतली कुस्तीत वतनदारी चालत नाही कुस्ती सांगून शिकून येत नाही कुस्ती आत्मसात करावी लागते तेव्हा हे शक्य होत असत अशक्य ते शक्य करण्याची किमया ही पैलवान कड असते असा ते ते साध्य करीत असाय अस कारण अभ्यास तो का या जगामध्ये कुठली गोष्ट असाध्य नाही अशक्य नाही हे दाखवून दिलं पैलवानाने हिंद केसरी मारुती भाऊ माने दिल्लीला गेले होते राजीव गांधींना भेटायसाठी सांगलीच शिष्टमंडळ घेऊ आणि पंचाचा निर्णय